नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
निवडणूक निवडू निवड या निमित्तानं होते आणि एक मोठी भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी माननीय संग्राम भैयांच्या प्रयत्नात होतीये. ahilyanagar जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या विद्यमानं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे आमचे अध्यक्ष माननीय रामदास भाऊ तडस आणि आमच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून ही स्पर्धा या ठिकाणी होती. या स्पर्धेला राज्याचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोघांनी येण्याचं मान्य केलं आहे आणि हजारो स्पर्धक या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी होतात. वर्षभर ज्या स्पर्धेची कुस्तीगीर वाट पाहत असतात ती ही स्पर्धा आहे आणि एक ahilyanagar सारख्या जिल्ह्यामध्ये घेण्याचं खरं तर एक प्रयोजन यासाठी आहे की या जिल्ह्याला एक मोठी कुस्तीची परंपरा आहे. जुन्या काळातले पैलवान छबू रानबोकेंपासून आत्ता आमचे गुलाब बर्डे असतील, अशोक शिर्केंपर्यंत, अनिल गुंजाळ असे अनेक चांगले पैलवान या जिल्ह्याने राज्याला दिले, देशाला दिले आणि म्हणून ही स्पर्धा या ठिकाणी होताना आम्हाला सगळ्यांना विशेष त्याचं समाधान वाटतं.
अ, सर, सिंधुदुर्ग सिंधुदुर्गमध्ये चिपी विमानतळावरती सिंधुदुर्ग ते मुंबई ही जी विमानसेवा सुरू नाही झाली तर येत्या आठ दिवसामध्ये विमानतळाला टाळे ठोकू असं नाईक यांनी बोललंय. काय म्हणा?
कोण बोललंय?
नाईक वैभव वैभव नाईक.
हे ठीक आहे. आता मला असं वाटतं की याला राजकीय स्वरूप नाही दिलं नाही पाहिजे. खरं तर त्यांचंही सरकार राज्यामध्ये होतं, का नाही झालं ठीक आहे, पण आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न नक्की करतोय. माननीय नारायण राणे साहेबांची माझी या संदर्भात भेटही झालेली आहे. माननीय राज्याचे मंत्री नितेश राणे काल आम्ही या विषयासाठी बसलो होतो. त्यामुळे सेवा पूर्ववत होते, पूर्ववत होईल, त्याच्यामध्ये काही अडचण नाही.
नगरमध्ये सुद्धा अ, विमानतळ व्हावे अशी मागणी केली.
आज आमच्या आमदारांनी आणि सर्व इथल्या नागरिकांनी ती मागणी केली आहे. मला असं वाटतं की देशामध्ये कुठेही जर नव्यानं विमानतळ करायचं असेल तर त्याची जागा जी लागते ती राज्य सरकार देत असते. कुठेही देशात कुठेही तुम्ही विमानतळ करा, एकदा राज्य सरकारनं भूसंपादन करून आम्हाला दिल्यानंतर पुढचं काम आमचं असतं, केंद्र सरकारचं असतं. त्यामुळे आमचे आमदार संग्राम भैया असतील, त्यांचे सगळे या ठिकाणचे त्यांचे सहकारी असतील, या सगळ्यांना माझी तीच विनंती मी त्यांना केली <coughs> की शेवटी राज्य सरकारचे प्रतिनिधी आपण सगळे आहात, त्यामुळं या ठिकाणी या भागाला नवीन विमानतळाचा जो विचार आपला आहे त्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करून आपण एखादी जागा ही ताब्यात घेतली पाहिजे. त्याचं भूसंपादन हे राज्य सरकार करतं आणि मग आमच्याकडे ए आयच्या माध्यमातून विमानतळाचं त्या ठिकाणी निर्माण होतं.
अ, शिर्डीचा नाईट लँडिंगचा प्रश्न आहे, अनेक वर्षापासून प्रलंबित आहे.
मी कालही सांगितलं की शिर्डीच्या नाईट लँडिंगचा प्रश्न सुटला आहे. त्या ठिकाणी सी I S एफची मॅनपॉवर लागत होती, ए टी सीची मॅनपॉवर लागत होती, ते दोन्ही प्रश्न संपलेत. या देशाच्या गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांच्या खात्याकडनं, होम मिनिस्ट्रीकडनं सी I S एफची मॅनपॉवर आम्हाला हवी होती.
मी त्यांना विनंती केल्यानंतर दोन दिवसातच पंचेचाळीस लोक पाहिजे होती, पंचावन्न लोक शिर्डी विमानतळावरती आता रिक्रूट झालेत. ए टी सीची मॅनपॉवरसुद्धा आली आहे. प्रश्न आहे की त्या ठिकाणी रनवेचं रिकार्पेटिंग चालू आहे. रिकार्पेटिंगला अजून दोन ते तीन महिने लागतील, कारण नाईटमध्येच ते काम चाललं आहे, कारण दिवसभरामध्ये जायला यायला अडचण नको म्हणून रात्रीमध्येच रिकार्पेटिंगचं काम चालू आहे. त्यामुळे रिकार्पेटिंगचं काम पुढच्या दोन महिन्यामध्ये संपेल. माझ्या माहितीप्रमाणे मार्च अखेर किंवा एप्रिलमध्ये निश्चितपणे शिर्डी विमानतळाचं नाईट लँडिंग सुरू होईल.
नवी मुंबई विमान.
मार्च पंचवीस अखेर डोमेस्टिक म्हणजे देशांतर्गत विमानसेवा जी आहे ती सुरू होती आहे आणि एप्रिल अखेर आंतरराष्ट्रीय स्वरूपाची विमानसेवा सुरू होते. डोमेस्टिक मार्च अखेर आणि इंटरनॅशनल एप्रिल अखेर अखेर ही नवी मुंबईचं विमानतळ सुरू होईल.